नांदगाव खंडेश्वरमधील मौजा ओंकारखेडामधील प्रतीक पोफळे यांच्या सोयाबीन बियाणे जतन मोहिमेअंतर्गत उपलब्ध बियाण्यांची कृषी विभागमार्फत उगवण तपासणी करण्यात आली. कृषी सहाय्यक गायत्री देशमुख यांनी बियाणे उगवण तपासणी कशी करायची याचे प्रात्यक्षिक करून दाखवून त्याचे महत्त्व शेतकऱ्यांना सांगितले. तसेच बीज प्रक्रियाबाबत माहिती दिली. तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. त्यावेळी ओकरखेडातील शेतकरी उपस्थित होते. कृषी विभागातून देशमुख मॅडम यांच्या विशेष प्रयत्नातून ओंकारखेडा मौजा स्पेशल झोन म्हणून डिक्लेअर करण्यात आला आहे. त्या अंतर्गत विविध योजना राबविण्यात येणार आहे, जसे की बी उगवण क्षमता कार्यक्रम, बीज प्रक्रिया कशी करावी ही सिंजेटा कंपनीमार्फत, माती परीक्षण मोफत, ज्यांनी महाडीबीटीवर अर्ज केलेले असल्यास त्यांना बियाण्यांची बॅग मोफत, विविध तज्ज्ञांची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकाबद्दल माहिती, अशा बऱ्याचशा विविध योजना राबविण्यात येणार. त्याकरिता आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असे आवाहन कृषी सहाय्यक गायत्री देशमुख यांनी केले आहे. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.